नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली दोन हजार दोनशे सात क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आली दोन हजार चारशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे तेराशे, सर्वसाधारण दर आहे सातशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवक आली आठ हजार चारशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे बावीसशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक, आवक आली पाच हजार क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे तेराशे एकोणनव्वद, सर्वसाधारण दर आहे एक हजार एकावन्न रुपये.